पतीने पत्नीला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना चंद्रपूर शहरातील महाकाली प्रभागातील गौतमनगर येथे घडली. दीक्षा भडके असे मृत विवाहित तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून पती शुभम भडके याला अटक केली आहे. शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कमला समय्या भडके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची नात दीक्षा शुभम भडके ही आजीसोबत राहत होती. दीक्षाचा विवाह पाच वर्षापूर्वी शुभम राजू भडके यांच्याशी झाला होता. मात्र मागील सहा ते सात महिन्यांपासून पती पत्नींमध्ये सतत वाद होत असल्याने शुभम हा आईवडिलांकडे वेगळा राहत होता. पाच जानेवारीला रात्री सुमारे आठ वाजता कमला भडके या बहिणीकडे गेल्या असता रात्री अकरा वाजताच्या सुमारास त्या घरी परतल्या असता घराचा दरवाजा बाहेरून बंद असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यावेळी घरातून मला वाचवा, मला वाचवा असे जोरजोरात ओरडत असल्याचा आवाज येत होता. दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता दीक्षा ही गंभीर अवस्थेत विव्हळत होती. तिचे अंगावरील कपडे व केस पूर्णतः जळलेले होते. कमला भडके यांनी तात्काळ दीक्षाला शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना बुधवारी सात जानेवारीला दीक्षाचा मृत्यू झाला. या प्रकरणी चंद्रपूर शहर पोलिसांनी दीक्षाचा मृत्यू झाल्यानंतर गुन्ह्यात कलम एकशे तीन अंतर्गत खुनाचा गुन्हा वाढविण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी शुभम राजू भडके याला अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके करीत आहे.
आलता ना आपल्या शुभम भडके.
घरी आलता. हो, वडकेच म्हणता.
हां, भडके.
घरी आले, येऊन नाही का झगडा केला.
हं. तुझ्यासोबत?
हा, झगडा करत गॅस चालू केलं, मला माहीतच नाही.
हां. तुला गॅस चालू करून गेला तो?
हा, मला माहीतच नाही.
हां.
चालू होतं गॅस.
हां.
नाही का हे नाही का माझ्या कपड्याचे नाही का पहिले व्यस्त लागलं.
हं. कुठं?
अंगाचेच पहिले लागलं रे.
तुझ्या अंगाला त्याने विस्तो लावला?
हा, माझे कपडे होते बा.
हां. हं.
ते कपडे नाही का पूर्ण चिपकले.
हं. चिपकले, त्यानं स्वतःहून लावला अंगाला विस्तो?
हा हा, आणि दरवाजा नाही का जाताना किचन
हं.
किचनमध्ये नाही का
हां. तो होता ना?
एक चांगलं, हा.
हं.
फ्रीजचं वांग नाही का पहिले साईडनं माझी जागा आहे.
हं. हां हां, जागा आहे.
त्याच्यासाठी त्याचा उभं होता.
हां. तो उभा होता?
हा.
हां.
मला माहीतच नाही.
हां, मग त्यानं गॅस चालू करून गेलं घरचं?
येऊन गॅस नाही चालू करून गेलं.
हां.
आपल्याच गॅसवर नाही हो का?
हं.
माझ्या कपड्याला नाही का
तुझ्या कपड्याला त्यानं आग लावली?
आग लावला.
हां.
किचनचा दरवाजा नाही का मारून चाललं गेलं.
बंद करून गेला. हां.
चाललं गेलं तर मस्त होऊन
तू बोंबलत राहिली तिथं.
हा, तो इनो आय नाही का किचनचा दरवाजा खोलला आणि इनं काय लावून टाकायला लावून.
खोलली. हां, पण तो येऊन तुला आग लावून गेला ना?
हा, अरे ते आलं ना घरी.
हां, घरी आलता. हां.
घरी कावना शिकत.
हां, म्हणतो तो शुभम भडके येऊन तुला आग लावून गेला.
घरी सांगते.
हां, घरी आलता ना तो? हां, म्हणतो तो स्वतःहून तुला आग लावून गेला.
हं.
अ, माझी ताई होती दीक्षा शुभम भडके, सत्तावीस वर्षाची. त्यांचं काय झालं, तिला ती जळून मेली. म्हणजे ती आधी जळालेली होती. पाच तारीखला रात्री साडेदहा अकराच्या दरम्यान तिने कॉल केला आम्हाला आणि सांगितलं की इलेक्ट्रिक शॉक लागला. आम्हाला वाटलं की तिच्या चुकीमुळे झालं असेल काही. तिला आम्ही दवाखान्यात घेऊन आलो. तिला नंतर मग आम्ही जेव्हा घटनास्थळ तिचं घर बघितलं जाऊन, तिथे कुठेच काही असं नव्हतं की इलेक्ट्रिक शॉक किंवा गॅस स्फोटचा असं वगैरे कुठेच काही नव्हतं. आम्हाला आधीच वाटत होतं की तिच्या चुकीमुळे काही झालं असेल. पण जेव्हा आम्ही बघितलं घटनास्थळ की कसं आहे, काय आहे आणि सिच्युएशन काय, किचनची सिच्युएशन बघितली, किचनमध्ये काय काय जाऊ शकते, व्हिडिओ पण आहे आमच्याकडे. तेव्हा तिला जाऊन रिक्वेस्ट केली की तू सांग. तेव्हा ती बोलत वगैरे होती आणि थोडी बरीच होती. पण नंतर तिला एडिमा वाढला तर तिला मग ट्रकेस्टॉमी इटी वगैरे करून सी पी आर लागली, तिची डेथ झाली. तिच्या बयानामध्ये हेच होतं की भाऊजी आले, तिला आग लावली आणि बाहेरून दरवाजा लावून चालले गेले. त्यावेळेस भाऊजीला कोणी बघितलं नाही, पण दरवाजा लावून बाहेरून होता आणि त्यावेळेस तिथे माझी आजी पण नव्हती. तर आमचं इतकंच म्हणणं आहे की जे काही झालं आहे त्याची तपास करावी, काटेकोरपणाने करावी आणि चांगल्याने करावी आणि जे पण न्याय आहे ते आम्हाला पण मिळावा. चुकीचं आम्ही पण कोणाला आरोप लावणार नाही आणि ज्यांनी पण चूक केली आहे त्यांना सजा मिळावी, इतकंच.